They closed their eyes and opened them back. They had leather, but well, it wasn't like soft wood like what I was wearing. It was really hard, tough.
नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. सकाळचे 11:30 झालेले आहेत आणि कालचा व्हिडिओ तुम्ही बघितला. मी एकदम सकाळपासून सुरुवात केली होती व्हिडिओला. माझं जे मॉर्निंग रुटीन कसं असतं एकदम सकाळपासूनचं, तर ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते सकाळचं जे रुटीन असतं माझं, ब्रेकफास्ट, माझा योगा, घरातलं जे आवरणं वगैरे, देवपूजा, ते झालेलं आहे ऑलरेडी. देवपूजा पण करून घेतलेली आहे मी. मग आत्ता व्हिडिओला सुरुवात करते. आणि आज आहे गुरुवार. आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि भरपूर जणांचे गुरुवार असतील. मला भरपूर जण विचारतात का कोमलताई तुझे उपवास असतात का? नाही, माझे उपवास नसतात, पण मी पाळते. फक्त एवढंच आहे का आता अंडी वगैरे जे खात आहे ना ते परिबेलासाठी आहे. तर ते त्याचं कारण हे का आता इथे एवढी थंडी असते, नॉनव्हेज बनवणं होत नाही, काय नाही, तर मग अशा थंडीमध्ये मग प्रोटीन तर पाहिजे. त्यामुळे मग मी एग्स बॉईल करून देते त्यांना. लग्नाच्या अगोदर माझी मम्मी मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार करायचे तिथं, मग तेव्हा मी पण अशी पूजा वगैरे मांडायची, तेव्हा मम्मीला हेल्प करायची. पण त्यानंतर असं मग मला कधी पॉसिबल झालं नाही. आणि इथे तर तुम्ही बघता एवढी घाई गडबड असते, तर सगळ्याच गोष्टी कधी कधी पॉसिबल होत नाही. पण आहे मनापासून श्रद्धा आहे माझी, ते महत्त्वाचं. आज मी तुमच्यासोबत छान रेसिपी शेअर करणार आहे. आमच्या नाशिककडे बनवतात आणि ती गवारच्या भाजीची असणार आहे आणि खूप टेस्टी लागते ती. नॉर्मली एका टाईपची भाजी बनवून बनवून आपल्याला कंटाळा येतो आणि खायलासुद्धा कंटाळा येतो. तर मी ही जी रेसिपी दाखवणार आहे ना, तुम्ही एकदा बनवली ना तुम्हाला नक्की आवडणार. तर कशा पद्धतीने बनवणार आहे ती रेसिपी मी तुम्हाला दाखवणार, कारण की भरपूर जण मला म्हणतात कोमलताई तुझी जी रेसिपी असते आम्हाला आवडतात, थोड्याशा गावाकडच्या असतात तर त्या आम्हाला छान वाटतात बनवायला. आणि नेहमी मला भरपूर जण ॲप्रिशिएट करतात, स्पेशली इंस्टाग्रामवर मला म्हणतात का कोमल तुझी आज ही रेसिपी ट्राय केली, आमच्या घरच्यांना खूप आवडली. पण फोडणीचं वरण मी दाखवलं होतं तर भरपूर जणांनी ट्राय केलं होतं, तर भरपूर जणांचे मला कमेंटसुद्धा आले होते, त्यासाठी thank you so much. तर आमच्या घरात जशा पद्धतीने भाजी बनवतात थोडंसं एकदम असं हेल्दी वगैरे, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि वातावरण एकदम ढगाळलेलं आहे, तुम्हाला दाखवते. सकाळचे 11:30 झालेले आहे, पण एकदम असं ढगाळलेलं आणि वातावरण एकदम अंधार अंधार वाटते, ते तुम्हाला दाखवते आणि स्वयंपाकाला सुद्धा सुरुवात करते. सकाळचे 11:30 झालेले आहे, तरी पण वातावरण असं एकदम असं ढगाळलेलं आहे, एकदम असा अंधार अंधार वाटतं एकदम. आणि मगाशी पाऊससुद्धा पडून गेला होता आणि पाऊस पण येत आहे आणि हलकासा स्नो पण येत आहे, दोघं मिक्स आहे. तर मला माहीत नाही, आता तर मला दिसतोय मोबाईलमध्ये दिसतोय का नाही माहिती नाही, तरी पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. बघा, माहीत नाही आता जोराचा पाऊस तर येणारच आहे, पण स्नो पण येऊ शकतो. आला तर नक्कीच तुम्हाला मी दाखवणार. आणि थंडी तर नेहमीसारखी खूप जास्त आहे. बघा, तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना, 5 मिनिटं अगोदर मी तुम्हाला दाखवलं पाऊस पडत होता आणि बघा पावसासोबत आता स्नो सुद्धा पडतोय. असं होतं नेहमी. हे बघा, पण हा जो बर्फ पडतोय ना तर तो असं जमा होणार नाही, कारण की पाऊस पडतोय ना, त्यामुळे तो लगेचच वितळून जाणार. आणि तुम्ही सर्व झाडे बघू शकता, सगळे पानं गळून पडलेली आहे. आपलं ॲपलचं जे झाड आहे त्याचे पण पानं बघा गळून पडलेले आहे, काही आहे किंवा समोरचं पण झाड दिसत असेल त्याला अजिबात पानं नाहीये. भारी वाटतं पण असं वातावरण बघायला इतकं भारी वाटतं ना. आणि असं गरमागरम कांदा भजी, चहा किंवा असं मस्त गप्पा मारता मारता असं वातावरण बघायचं एकदम भारी वाटतं. आणि समोर बघा केवढं मोठं क्रिसमस ट्री आहे. मी इथे गवारला उकडून घेतलेली आहे, थोडीशी हळद आणि मीठ टाकून. तुम्ही नाही उकडले तरी चालेल, पण कसं उकडलेली गवार असली ना तर पटकन भाजी होते म्हणून. आणि इथे मी काय केलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतली आणि 7-8 मिरच्या घेतलेल्या आहे आणि लसूण घेतलेला आहे. आता हे आपल्याला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये, एकदम बारीक. आणि अशी ही भाजी एकदम अशी घट्ट नाही, अशी थोडीशी ना पातळ छान वाटते. सगळ्या भाज्या एकदम घट्ट घट्ट असते का एवढं चांगली नको, एवढी टेस्ट नाही येत, पण अशी थोडीशी पातळ अशी म्हणजे मीडियम असली ना तर मग चांगली टेस्ट लागते. आता हे एकदम मी आता हे याला मी छान ग्राइंड करून घेते आणि मग फोडणी कशी देते दाखवते. एका भांड्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, छान गरम झालं ते, तर मी मोहरी टाकते. मोहरी छान तडतडल्यावर जिरे टाकायचे आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे जे आपण ग्राइंड करून घेतलं होतं ना ते आता यामध्ये टाकायचं. 2-3 मिनटं परतवल्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे, अगदी चिमूटभर. मिक्स करून घेऊ आणि एकदम कमी टाका, कारण की उकडताना सुद्धा आपण टाकली होती हळद. हे बघा, आता ही जी गवार आहे मी उकडून घेतली होती, त्याचं पाणी साईडला काढून ठेवलं, कारण की ते पण ॲड करायचं आहे, पण गवार अगोदर आपण मिक्स करून घेऊ. हे बघा, हे छान असं मिक्स करून घेऊ आपण. एखादा मिनटं परतू फक्त. गवार छान मिक्स करून घेतली 1 मिनटं. आणि हे जे उकडलेलं पाणी आहे या मिक्सरच्या भांड्यामध्येच टाकलं होतं मी, कारण की त्याला तो मसालासुद्धा लागला होता ना म्हणून. ते बघा, असं हे मिक्स करून घ्यायचं. आणि अजून तुम्हाला जर थोडं पाणी टाकायचं असेल तर टाकू शकता. मीठ टाकलेलं आहे मी ऑलरेडी, पाणी टाकलेलं आहे मी. आणि 4-5 मिनटं मीडियम गॅसवर उकळू द्यायची ही भाजी आणि खूप सुंदर लागते ही भाजी, भातासोबत फुलक्यांसोबत खूप भारी लागते. आणि वरतून कोथिंबीर आपण ॲड करू.
स्वयंपाक झालेला आहे आणि थोड्या वेळात आम्ही जेवण करायला बसू. भिजली नाही ना तू? नाही भिजली बेला आमची. तसं पण पाऊस तर आवडतो आमच्या बेला मॅडमला. तिला आहे ना आंब्रेला जरी दिली ना तरी पण ती काय करते, ती तशीच ठेवते आणि भिजत भिजत येते.
उद्या सुट्टी आहे बेलाला.
सुट्टी उद्या, उद्या परीला आणि बेलाला दोघींना सुट्टी आहे. बापरे, 3 दिवस, शुक्रवार, शनिवार, रविवार, मस्त मजाच मजा ना. हसू राहिली ती. स्वयंपाक झालेला आहे. इथे तुम्हाला जी रेसिपी शेअर केली ती आणि मी टेस्ट केली, इतकी भारी झाली, खरं सांगते तुम्हाला, नक्की ट्राय करा. आणि एक टाईपची खाऊन तुम्हाला सांगितलं खूप कंटाळा येतो आणि असं बनवा मस्त भाकर असेल ना बाजरीची, मस्त चुरा आणि गरमागरम खा, सोबत कैरीचं लोणचं आणि पापड. इथे आहे भात, इथे आहे चपात्या आणि इथे आहे पापड. आता सलाड कट करते मी, काकडी आणि बीट आहे ते कट करते आणि जेवायला बसतो आमचा. 4 वाजून 10 मिनटं झालेले आहे. परी थोड्या वेळात आणि मी चहा ठेवते आता. चहा आणि टोस्ट खायचे आहे मस्त. आणि दिवस इतका पटकन निघून जातो, असं वाटतं आत्ताच 12 साडेबारा झाले होते, जेवण झालं आणि बघता बघता 4 पण वाजून जातात. आणि दिवस छोटा आहे त्यामुळे काय होतं, लवकर अंधारसुद्धा होतो. हे बघा, भरपूर पाऊस पडला, तुम्हाला दाखवलं होतं ना, त्यानंतर खूप खूप पाऊस झाला, पण वातावरण मस्त वाटतंय बघा. चला चहा ठेवते आणि घरात जेवढ्या पण सुऱ्या असतात ना तर मग त्याची धार जात असते. तर मग सुऱ्यांना धार करण्यासाठी मी एक वस्तू मागवलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. तर अगोदर चहा देते मनोजला, कारण की आता त्यांना परत मीटिंगला जायचं आहे, त्यामुळे. मला आवाज करू नको, थांब. तर तुम्हाला माहिती आहे, तर तुम्हाला तर माहीतच आहे, आपण किचनमध्ये जेव्हा आपण भाज्या असो, कांदा असो, टोमॅटो असो, तर आपलं ते जास्त कट करणं असतं. आणि सुऱ्यांची ना कधी कधी ना धार पण अशी निघून जाते. तर मग धार निघून गेल्याच्या नंतर तुम्हाला माहीतच आहे का व्यवस्थित काय कट करता येत नाही. आणि माझ्या बाबतीत पण तसंच व्हायचं. आता माझ्याकडे ना अशा मोठ्या मोठ्या साईजचे ना वेगवेगळ्या अशा सुऱ्या आहेत. याचा पूर्ण असा एक वेगळा सेट आहे, परत छोट्या ज्या सुऱ्या आहेत त्याचा वेगळा सेट आहे. आणि मला आवडतं ते, कारण की मला चॉपिंग करायला खूप आवडतं, त्याची बारीक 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 बारीक, आणि ते करते मी व्यवस्थित. आणि मग त्याची धार निघून जायची ना, तर मी काय करायचे, ह्या सुऱ्या ना एकमेकांवर असं करायचे धार येण्यासाठी. पण मग भरपूर जण बोलतात का असं एकमेकांना सुऱ्या असं करायच्या नसतात का, चांगलं नसतं म्हणून. तर म्हटलं करायचं काय आणि धार करायची तर मग कसं करायची, असं खूप प्रश्न पडायचा मला. तरी पण मग मला चला वेळ नाही तर मग थोडंफार थोडंफार मी करायचे आवाज न करता. पण म्हणतात का सुऱ्यांना असं एकमेकांवर असं घासू नये, चांगलं नसतं ते. म्हणून मग मी काय केलं, हे मागवलेलं आहे ॲमेझॉनवरनं. तर हे सुऱ्या धार सुऱ्यांना धार करण्याचं आहे हे. आणि छोट्या साईजच्या मोठ्या साईजचं करू शकता. आणि आता हे जे सुऱ्या आहे मी करून बघितलं, खरंच धार होते का नाही, तर अक्षरशः होते. हे बघा, ह्याच्यामध्ये ना आतमध्ये ना असे असे छोटे छोटे ब्लेड आहे आणि त्यावर असं घासलं ना तर मग सुऱ्यांना छान अशी धार होते. हे बघा असं, हे बघा असं. आणि लिटरली अशी धार होते ना, आणि म्हणजे असं नको व्हायला का काही कट करतो ना हात कट व्हायला, पण चांगली धार होते. तर मी करून बघितलं तर म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते आणि इझी पडतं सगळ्या गोष्टी, नाहीतर मग धार मला अजून आठवतं जेव्हा आम्ही लहान होतो ना तसं दारोदारी ना सूर्यधार करायला यायचे, असं ते सायकलवर आणि ते असं गोल असायचं आणि ते असे धार करायचे, तर असे थोडी थोडी ना त्याच्यामध्ये अशी आग निघायची एकदम असं लायटर सारखं. तर ते आठवतं मला, कारण की आमच्या घरात आहे ना असं सूर्यांची धार निघून जायची ना तर ते यायचे तेव्हा माझी मम्मी धार करून घ्यायची. मला अजून आठवतं मी परी एवढी असेल तेव्हा. पण आता तर असं खूप कमी ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, काही ठिकाणी येत असेल पण आता सध्या एवढं बघायला मिळत नाही आपल्याला. तर मी हे मागवलं, म्हटलं याची गरज आहे मला, आणि मी सूर्यांना धार करत बसले होते, म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा शेअर करते, भरपूर जणांकडे असेल सुद्धा हे. तर मला असं वाटतं हे दाखवल्यामुळे काही लोकांना हेल्प सुद्धा होऊ शकते, तर घरात हे आणून ठेवावं म्हणून, धार केल्याच्या नंतर हे धार केलं पाहिजे म्हणून. हे बघा एकदम धार झालेली आहे, एकदम जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा असं आहे तीन याचा. आता 5 हे 3 आहे, अजून 3-4 आहे छोट्या साईजच्या. मग काय व्हायचं, धार जायची ना तर मग याला धार नाही ना तर मग दुसरी सुरी घ्यायची मी कट करायला, मग याला पण धार नाही मग छोटी साईजची घ्यायची. आणि मग आपलं जास्तीचं काही कट करायचं असलं तर मग या छोट्या सुरीने मग वेळ लागतो. म्हणूनच मनोजला म्हटलं आता मी मागवते, आणि वेळेवर असं काही समजायचंच नाही, अरे मग धार कशी करायची. आता तर किचन ओटा आहे त्याला तर आपण असं करू नाही शकत ना धार त्याला, म्हणून मग मी हे मागवलेलं आहे. आणि बघा आता माझं टेन्शन मिटलं, नाहीतर मग असं तो कांदा सुद्धा चिरता येत नसायचा, तर तो सटकून जायचा जेव्हा मी कांदा तेव्हा चिरायचे तेव्हा. हे बघा तिन्ही सुऱ्यांना धार झालेली आहे आणि चांगला आहे हे, मला आवडलं. आणि कसं कायमस्वरूपी होऊन जाते ती वस्तू, आणि जेव्हा आपण सुरीची धार जाईल तर आपण पाहिजे तेव्हा आपण धार करू शकतो. आणि मी ॲमेझॉनवरनं मागवलेलं आहे हे, पण याची जी लिंक जी आहे ना तर ती यूज होणार नाही आपल्या इंडियामध्ये, तर आपल्या भारतामध्ये त्याची वेगळी लिंक असू शकते, म्हणून मला काही लिंक वगैरे काही देता येणार नाही तुम्हाला. तर मनोजने सांगितलं काहीतरी सिम्पल बनवतं, दाल तडका आणि राईस बनव कोमल, म्हटलं ठीक आहे. आणि सकाळीच बघितलं तुम्ही मस्त गवारची भाजी, चपात्या, भात बनवला होता मी. जेवण झालं, परीला तर खूप आवडली ती भाजी. तर परी म्हणते मामा ही कोणती भाजी, कशी आवडली बाबू तुला भाजी, कशी वाटली तुला ती भाजी?
छान छान काय
छान होते ना? कर अगं ते नाही का धार करायचं ते सुरीचं, जोरात करायचं ते. आणि परी बेलाला उद्या आहे सुट्टी. परी कसली सुट्टी आहे?
Saint Nicholas.
Yes, Saint निकोलसची सुट्टी आहे.
नंतर मी त्यांना स्टोरी दाखवणार.
हा, ती स्टोरी सांगणार का बरं सुट्टी असते. आणि स्कूल्सला फक्त सुट्टी आहे, ऑफिसेसला सुट्टी नाहीये. फक्त हा जॉबमध्ये त्यांना कुठे जाणार, इव्हन शॉप्स वगैरे तिथे ते काहीच बंद राहणार नाही, सगळं चालू राहणार आहे, फक्त स्कूल्सला सुट्टी आहे.
काय दुसरं जॉब्समध्ये.
हो ना? चला मग उद्या तर मग काय दोघी मॅडम घरीच असणार आहे, मम्मीला मग त्रास द्यायला. त्या कपडे चेंज करून ये जा, कपडे चेंज नाही केले तर.
ओके.
तर परीच्या स्कूलमध्ये एक इव्हेंट आहे, तर त्या इव्हेंटसाठी तिला कपडे हवे होते. तिचा डान्ससुद्धा असणार आहे, म्हणजे ग्रुप डान्स असणार आहे. तर मागच्या वर्षी नाही, मागच्या वर्षी तर यावेळेस आम्ही तर भारतात होतो, त्याच्या त्या वर्षी 2 वर्षापूर्वी मी ते थोडंफार तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं सुद्धा होतं, मला असं आठवतं. पण खूप जास्त मुलं असतात आणि तेव्हा जास्त खूप असं शूट करता येत नाही. पण मग मागच्या वर्षी मिस झालं कारण की भारतात होतो म्हणून. मग आता यावेळेस त्यांची डेली प्रॅक्टिस होते सॉंगची किंवा डान्सची, तर त्याच्यासाठी ना स्पेसिफिक कपडे असायला पाहिजे, म्हणून मग आम्ही शॉपिंग करायला गेलो होतो. तर मग परीसाठी आणलेलं आहे हे सुंदर असं स्वेटर. हे बघा, हे बघा अशी डिझाईन आहे, सुंदर असं स्वेटर आहे, म्हणजे क्रिसमस वाईब आली पाहिजे. आता तो क्रिसमसचाच इव्हेंट आहे ना परी?
नेक्स्ट वीकला.
हा नेक्स्ट वीकला आहे. तर मग रेड कलर, ब्लॅक कलर आणि व्हाईट कलर असं कॉम्बिनेशन पाहिजे. तर रेड आणि व्हाईट कलरचं आता आम्ही घेतलेलं आहे आणि मग ब्लॅक कलरचं थर्मल येणार आहे आणि शूज सुद्धा वेगळे. तर तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे स्वेटर आहे, ते अशी डिझाईन आहे. आणि हा स्कर्ट घेतलेला आहे, छान असा वेल्वेटचा स्कर्ट आहे आणि वाईन कलर आहे, त्यामुळे इतका छान दिसत होता. जेव्हा तिने घालून बघितलं ना तिथे ट्रायल रूम मध्ये खूप भारी दिसत होता तिला. ती म्हणते मम्मा मला हेच आवडलं. तर हा एक चेक्स मध्ये पण होता, ब्लॅक आणि रेड म्हणजे अशा कलर मध्ये चेक्स मध्ये पण होता तो स्कर्ट, पण मग मी तो नाही घेतला. म्हटलं हा प्लेन छान दिसणार, कारण की ऑलरेडी याच्यावर डिझाईन आहे ना प्लेन आणि अशी डिझाईन, मग त्याचं कॉम्बिनेशन चांगलं दिसतं ना. आणि हे मी नाही सिलेक्ट केलं, आमच्या परी मॅडमने सिलेक्ट केलेलं आहे. आणि गळ्यात घालण्यासाठी हे घेतलंय बघा.
मला पण.
हो, बेलाला पण घेतलेलं आहे. हे बघा,
माहिती का आपल्या डॉलीला पण आपल्याला फोर आहे.
हे घालणार आहे ती काय. हो
आपल्या माझ्या फ्रेंडला पण आहे सेम.
हो. आणि तिच्यासाठी हे शूज पण घेतलेले आहे. हे बघा, म्हणजे तिला विंटरसाठी घ्यायचेच होते, पण मग आता इव्हेंट पण आहे, त्या दिवशी पण घालणार ही, आणि त्यानंतर मग तो वापरायलाच काढणार आहे.
आता मी वापर नाही, मंडेला वापरायला काढू का?
हा काढ. मग हे वापरायलाच काढणार आहे आणि छान आहे. हे बघा, ग्रीप पण चांगले आहे. जशी स्नो जेव्हा पडतो तर मग स्लिप वगैरे व्हायला नको म्हणून अशी छान ग्रीप पाहिजे असते, तर तशीच आहे. आणि लाईट वेट आहे, खूप हेवी नाही जेव्हा ती घालते तेव्हा. हो छान दिसते, असं नाही दिसत ते हे. तर हे आहे परीचे कपडे आणि शूज इव्हेंटसाठी. तर असं छोटं मोठं काही ना काही होत असतं. आणि नेक्स्ट इयर बेला सुद्धा जाणार आहे परीच्या स्कूलला, तर तेव्हा तिच्यासाठी पण अशा वेगळे ड्रेस आणि असे शूज वगैरे घ्यावं लागणार, कारण की तिचा पण असा डान्स असणार आहे. आता या स्कूलमध्ये पण असणार आहे तिचा, तेव्हा मी तुम्हाला दाखवणार. पण मग परीच्या स्कूलला गेल्याच्या नंतर तुम्हाला दोघींचा बघायला मिळणार, पण वेगवेगळे ग्रुप असणार, पण दोघींचा एका स्कूलमध्ये बघायला मिळणार, है ना बाबू? आणि परीसाठी पण बेलाची सोबत होऊन जाणार स्कूलमध्ये, है ना परी?
चला. परी बेलाला सेंट निकोलसची सुट्टी का बरं असते त्याची परी तुम्हाला आता पूर्ण स्टोरी सांगणार आहे. थांबा एक मिनिट. हां, सांग परी आता सगळ्यांना. परी इंग्लिशमध्ये बोलणार आहे, बोला.
So, the Saint Nicholas story started like this. Once, there were children playing outside. They didn't even notice that it was getting darker. They had so much fun. But once, not once, but like they heard a stomp really, really hard. After, around them turned black. They got really scared. They closed their eyes and opened their back. They had leather, but well, it wasn't like soft wood like what I was wearing. It was really hard, tough, and it even hurted their skins a little bit. And then they didn't even notice that they were upside down. There was a bag next to them. It was something moving in there. They tried to open it. There was a man. He had very long hair. He had dirt all over him. He was wearing something brown and he was really dirty. So they decided to think who it was. And the other boy said, "I know," he said, "I know who this is." And the girl said, "Who is it? Who is it?" And he noticed it was the butcher. So after it was getting so dark, it was almost the morning. They were so sleepy and tired. After, there was a creepy man who just kidnapped them. But there was a door next to them. They heard it doing like something really hard like this. And then the creepy man just got scared. And he heard it again. And then he didn't want to open it because he was really scared. So it decided to open really lightly. And then who it was? It was Saint Nicholas.
Oh.
And Saint Nicholas saved the children. That's what we say, celebrate Saint Nicholas. We don't celebrate it for teenagers. We don't celebrate it for grandparents. We don't celebrate it for adults. That's why they don't get any Like holidays, but the children only, because that's what Saint Nicholas did.
ओ वाव परी, खूप छान, खूप छान सांगितलं तू स्टोरी. तर परीच मला म्हटली, मम्मा सगळ्यांना सुट्टी का बरं असते, त्याच्या मागे एक स्टोरी आहे. तर म्हटलं ठीक आहे, तूच सांग. तर ती म्हणते मी मराठीमध्ये पण सांगेल, पण मी मराठीपेक्षा ना इंग्लिशमध्ये चांगले सांगू शकते. म्हणून म्हटलं ठीक आहे, तू इंग्लिशमध्ये सांग.
मला मराठी येते, पण मला मराठी थोडंसं कॉम्प्लिकेटेड वाटते, म्हणून मी इंग्लिशमध्येच बोलते.
हां, तर परीच्या बोलण्यामध्ये थोडंसं ते इंग्लिश येतं आणि ती बोलताना पण मराठी जरी बोलत असली तरी पण आहे ना काही वर्ड्स ती यूज करते इंग्लिशचे. पण म्हटलं ठीक आहे, तू कम्फर्टेबल आहे ना तर मग तेच बोलतो. तर ती आता इंग्लिशमध्ये कम्फर्टेबल होती म्हणून ती बोलली. पण म्हणूनच हा प्रयत्न असतो माझा परी आणि बेलासाठी की त्यांना मराठी बोलायला यायला पाहिजे. जर आम्ही मनोज आणि मी प्रयत्न केलाच नसता तर ते आत्ता जेवढी मराठी बोलताय तर तेवढी सुद्धा ते बोलले नसते. म्हणून मग आम्ही नेहमी घरात मराठी बोलतो आणि बाहेर त्या वेगवेगळ्या लँग्वेजेस बोलतच असतात. म्हणून मग आपली जी मराठी भाषा आहे तर ती मुलांना शिकवणं खूप गरजेचं आहे. म्हणून मग परी बेला मराठी बोलतात. हो ना परी? गुड. I hope तुम्हाला परीची स्टोरी आवडली असेल आणि आजचं जे सिम्पल रुटीन होतं ते आवडलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा,
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye. Remember, you're worth it.
Bye.